यस, एक नंबर लाईक. धन्यवाद, धन्यवाद यस आणि स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण यस तुझं? या, झालं का जेवण? झालं झालं त्यांचं. तुमचं सांगा, माझं पण झालंय. झालंय. नेट नेट चालू आहे का यस? नेट चालू आहे का माझं? नेट चालतंय ना? असं गोल गोल नाही फिरत? अरे, आता लाईव्ह घेत होते मी. हे झालं, बंद झाला लाईव्ह. चालू चालू मध्ये बंद झाला. नेट आहे का बोल बरं, का गोल फिरतंय? नेट आहे का चालू? नेट चालू आहे का बोल बरं, गोल गोल फिरतंय सांग. स्लो आहे. अच्छा, स्लो आहे का? हां, नेटचा लय प्रॉब्लेम आलाय आमच्याकडे. 2-3 दिवस झालं नेटच चला ना. काय प्रॉब्लेम येतोय काय? स्लो आहे हो का? आमच्याकडे नेटचा प्रॉब्लेम आलाय, 2-3 दिवस झालं. सुलोचना ताई म्हणते, दुपारी लाईव्ह घेता का ताई? हां, सुलोचना ताई, 2-3 दिवस झालं नेटच चला ना. हो का? आता पहिली लाईव्ह बंद झाली, आता परत चालू केली, नेटच चला ना. आणि सकाळ धरून यूट्यूबच बंद होतं, मग मगाशी चालू झालंय. करण मी तुम्हाला सबस्क्राईब, कमेंट आहे तुमची तर. हो, दुपारची घेते आणि संध्याकाळची पण असते 10 वाजता.
संध्याकाळी पण असते 10ला. 2-3 दिवस झाले नेटचा प्रॉब्लेम येते. कोणाचा काल पण बंद होती, आज पण. बोला, दुसरी लाईव्ह घेतली का? येस म्हणतो. हा हा, आता दुसरी घेतली. सुलोचना ताई म्हणते, ताई पावसामुळे होत आहे ताई, कधी कधी पाऊस खूप झाला ना. हा हो का? 2-3 दिवस असंच होतंय अहो, नेटच चलत नाही आणि कोणाच्या लाईव्हला पण जाता येत नाही ना मग नेट नाही चालल्यावर. येतं गडीभर येतं तर त्यात लाईव्ह घेते मी. आणि ते पण पहिल्यांदा बंद पडली, आता परत दुसरी चालू केली. हो ना, पाऊस पण लई झाला इकडं. आमच्याकडं सगळीकडेच नेटचा प्रॉब्लेम आहे. मलाच नाही, सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. यस गेला का काय? बोल की. यस बोल की. बोला, कुठून आहात बोला. दर्शन, हाय दर्शन, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. श्रीमंत लाईक डन, धन्यवाद श्रीमंत दादा, धन्यवाद. झालं का जेवण? दर्शन झालं का जेवण? लाईक करा परत. लाईव्हला लाईक करा, डबल टच केल्या लाईक होते. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. इंदिराताई हाय ताई, नमस्कार. नमस्कार इंदिराताई, नमस्कार. जेवण झालं का तुमचं? लाईक डन, धन्यवाद इंदिराताई. संकेत कमेंट चांगलं कर. रासकर कुठून आहे रासकर? धन्यवाद इमोजीसाठी इंदिराताई. बोला आकाश दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? हर्षता म्हणते.